आशा मराठी विद्यालय व श्री धर्मण्णा सादुल प्रशालेच्या क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष महेश गादेकर यांच्या हस्ते करण्यात आले. आशा मराठी विद्यालय व श्री धर्मण्णा सादुल प्रशालेच्या क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष महेश गादेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना गादेकर म्हणाले, अभ्यासासोबत खेळातही निपुण बना. खेळात चमकला तर चांगली नोकरी स्वतःहून घरापर्यंत चालत येते. त्यांनी विद्यार्थ्यांना तंदुरुस्ती, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा यासाठी खेळ महत्त्वाचा असल्याचे सांगितले. उद्घाटन प्रसंगी सचिव आसिफ पठाण, सेवानिवृत्त ए एस I पीर अहमद सय्यद, मुख्याध्यापिका तस्लीम बानो पठाण, आफरीन सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते. गादेकर यांनी मशाल प्रज्वलित करून कार्यक्रमाचा शुभारंभ केला व नंतर टॉस उडवून खो खो स्पर्धेचे उद्घाटनही केले. कार्यक्रमाच्या यशासाठी स्काउट गाईड व आर एस पी विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन श्रीशैल जळकोटे तर आभार प्रदर्शन राज अहमद शेख यांनी केले.